घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र ऋषिकेशला खूप वाईट वाटत असतं की आपण आपल्या आईवडिलांवर आणि पार्वती आईवर नको नको त्या शंका घेतल्या, त्याबद्दल त्याला खूपच वाईट वाटत असतं. इकडे मात्र त्याला जानकी समजून सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु त्याच्या मनामध्ये त्या गोष्टीचं दुःख असतंच. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता इथे सुमित्रा जानकीला म्हणते की तूच या गोष्टीला आणि आता ऋषिकेशला सांभाळून घेतलं पाहिजे, हे सख्ख सावत्र या घरामध्ये होता कामा नये. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या फोनवर बोलते आणि ऋषिकेश आणि जानकीला दाखवून देते की ते कसे परके आहे आणि तिच्या नवऱ्याला या घरामध्ये कसं सावत्रपणाचा इथे वागणूक मिळते. तेव्हा मात्र ऋषिकेशला वाटतं खरंच त्याच्याकडनं सारंगवर अन्याय होतो आहे. दुसरीकडे मात्र आता सुमित्राच्याही मनात ऐश्वर्या भरून देते की सावत्र भाऊ हा सावत्रच असतो आणि ऋषिकेश मात्र सारंगला कसा खाली बसवतो. तेव्हा सुमित्रा मात्र त्याला चेअर पाठवते आणि इकडे जानकी विचारते, तुम्ही नवीन चेअर पाठवली का? तर तेव्हा ती काही उत्तर देत नाही. तर आजीमध्येच बोलते की हो पाठवणारच ना, तुझा नवरा जर त्याला सावत्रपणाचा वागणूक देतो तर. तेव्हा जानकी म्हणते इथे सख्ख सावत्र कोणी नाहीये, आईंनी सांगितलं होतं ना त्या दिवशी, बरोबर बोलते ना आई मी? असं म्हटल्यावर मात्र सुमित्राच्या मनामध्ये इकडे आता ऐश्वर्याने शंका निर्माण केलेली असते. त्यामुळे सुमित्रा काही न बोलताच तिथनं निघून जाते आणि जानकी मात्र विचार करू लागते की आई काही न बोलता अशा का निघून गेल्या आणि तिच्या हातातली भांडी मात्र खाली पडतात. आणि येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहेत की आता जानकी आणि आजी या दोघींमध्ये काही ना काही गोंधळ मात्र उडत राहणार आहे आणि ऐश्वर्या आणि आजी मिळून मात्र सुमित्राच्या मनामध्ये जानकी आणि ऋषिकेशबद्दल सावत्रपणाची भावना पक्की निर्माण करणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.